नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat TV. श्रोत्यांनो, या चॅनलवर आपण नेहमीच महाराष्ट्र राज्याद्वारे तसेच केंद्र शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या अनुदानित योजना, कर्ज योजना, त्याचबरोबर अनेक अशा योजना किंवा धोरणांबद्दल चर्चा करत असतो ज्याचा लाभ महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी घेत असतात, अर्जदार घेत असतात. तर श्रोत्यांनो, त्यातीलच एक महत्त्वाची योजना ती म्हणजे Sanjay Gandhi niraadhaar Yojana आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. श्रोत्यांनो, या योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. श्रोत्यांनो, बातमीकडे आपण वळणारच आहोत, पण तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की आपले हे जे चॅनल आहे breaking news Bharat TV, या चॅनलवरती नेहमीच वेगवेगळ्या योजनांची, वेगवेगळ्या धोरणांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की श्रोत्यांनो, नवनवीन माहिती आणि ताज्या बातम्या तसेच चालू घडामोडी यांचे अपडेट्स घेण्यासाठी किंवा जगासोबत अपडेट राहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आम्ही जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो ती माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओंना लाईकसुद्धा करत जा. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच तुमच्या नातलगांबरोबर ज्यांना अशा माहितीची गरज असते त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरसुद्धा करत चला. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे, महत्त्वाच्या मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, राज्यात संजय गांधी निराधार योजनेचे आणि श्रावणबाळ योजनेचे असे एकूण जवळजवळ 10.5 लाखांहून अधिक लाभार्थी दर महिन्याला या योजनांचा लाभ <clears throat> घेत असतात. तर <clears throat> क्षमा करा, तर या योजनांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी एक महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्यात काम करत असलेल्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाने एक गाईडलाईन जारी केलेली आहे. ती गाईडलाईन अशी आहे श्रोत्यांनो की दिनांक 30 जून 2025 पर्यंत हयातीचे दाखले देणे आवश्यक आहे, अन्यथा पेन्शनचे पुढील हप्ते गहाळ होण्याची दाट शक्यता आहे. तर श्रोत्यांनो, या गाईडलाईनचा असा अर्थ आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या वयवर्ष 18 ते वयवर्ष 65 या वर्षाच्या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या हयातीचे दाखले डाउनलोड करून किंवा कुठल्याही सायबर कॅफेवरून, नेट कॅफेवरून काढून जे आहेत तुम्ही ज्या तालुक्यात आहात किंवा ज्या तालुक्याच्या अखत्यारीत तुमचे गाव येते त्या तहसील कार्यालयाला जाऊन तुमचा हयातीचा दाखला 30 जून 2025 पर्यंत त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. दाखला जो आहे कार्यालयात जमा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगळी गाईडलाईन असते, ती म्हणजे 6 महिन्यांच्या आत दर 6 महिन्यांनी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत ज्यांचं वय वर्ष 65 वर्ष ते 79 वर्ष इतकं आहे, या लोकांनी जे आहेत दर 6 महिन्याला आपला एक हयातीचा दाखला तुम्ही ज्या बँकेमधून तुमचा जो लाभ आहे, तुमचं जे पेन्शन आहे ते उचलता त्या बँक शाखेत जाऊन, त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा 6 महिन्यातून एकदा तुमचा दाखला दरवर्षी प्रमाणे जमा करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरी गाईडलाईन जी आहे, याच गाईडलाईनचा जो दुसरा भाग आहे तो असा आहे की श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या वृद्धांना ॲफिडेविट करणे अत्यावश्यक आहे. जे श्रावणबाळ निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, जे वृद्ध आहेत, जे नवीन अर्जदार आहेत त्यांना ॲफिडेविट करणं अत्यावश्यक आहे. ॲफिडेविट कसं करायचं आणि का करायचं याविषयीची जी आहे माहिती आपण पाहणार आहोत. तर वृद्ध जे लोक आहेत त्यांना जर मुलं असतील, त्यांचं लग्न झालं असेल, लग्न झालं नसेल तरीसुद्धा जेवढे मुलं असतील, 2 मुलं असतील तर दोघांचं सुद्धा एक पत्र असतं, ते काय म्हणतो आपण त्याला, स्वतःचं जे पत्र असतं की स्वघोषित पत्र, स्वघोषित घोषणापत्र म्हणतो त्याला. तर ते जे पत्र आहे त्या पत्राच्या सहाय्याने ॲफिडेविट म्हणजे तुमचा सरकारी सेतूमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचा फोटो घेतला जाईल आणि त्यानुसार तुमचं जे आहे ॲफिडेविट केलं जाईल. तर ते जे स्वघोषित घोषणापत्र असतं ते नवीन अर्जदारांसाठी ही जी आहे गाईडलाईन आहे ते देणं आता महाराष्ट्र राज्याने कंपल्सरी करून घेतलं आहे. तुम्हाला जर मुलं असतील आणि ते मुलं तुमचा सांभाळ करू शकत नसतील तर त्या पद्धतीचं एक स्वघोषित घोषणापत्र तहसील कार्यालयाला देणं आवश्यक आहे. आणि हे जे ॲफिडेविट आहे हे तुम्ही त्यावेळेस फॉर्मला जोडायचं आहे ज्यावेळी तुम्ही तो फॉर्म भरता किंवा अर्ज करता, ऑनलाईन असेल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन असेल तर ऑफलाईन, एकदा तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर त्याची सर्वात आधी त्याची पडताळणी होते क्लरिकल स्टाफकडून. क्लरिकल स्टाफनी त्या फॉर्मला परवानगी दिल्यानंतर तो फॉर्म जो आहे तो तुमचा नायब तहसीलदाराकडे जातो. नायब तहसीलदार त्याची पडताळणी करतात आणि त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो तहसीलदाराकडे जातो. तर या सर्व प्रोसेसमध्ये ज्यावेळी तुमचा जो फॉर्म क्लेरिकल स्टाफकडे तुम्ही ज्यावेळी सबमिट करता, जर ऑनलाईन भरला असेल तर त्याला जी स्कॅन केलेले डॉक्युमेंट्स वगैरे सगळं जोडून ज्यावेळेस तुम्ही तो फॉर्म सबमिट करता त्यावेळेस त्या पडताळणीच्या वेळेस तुम्हाला एक ॲफिडेविटचा फॉर्म दिला जातो. त्या फॉर्मच्या अंतर्गत माहिती भरून तो फॉर्म तुम्ही सरकारी सेतूमध्ये जाऊन सबमिट करायचा आणि त्या ठिकाणी तुमच्या मुलांचं ॲफिडेविट तुम्हाला घेणं आत्ता महाराष्ट्र शासनाने कंपल्सरी केलं आहे. नवीन सर्व जे ही मी जी माहिती सांगतोय ती माहिती आहे श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, अर्थात वृद्ध लाभार्थ्यांसाठी ही माहिती आहे. मुलांचं ॲफिडेविट यासाठी लागतं कारण शासनाला ही माहिती पाहिजे असते की तुमचा मुलगा काय करतो किंवा तुमची मुले काय करतात, तुमचा इन्कम सोर्स काय, तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न किती आहे, या सर्व गोष्टींची पडताळणी किंवा व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होत असतं आणि म्हणून ॲफिडेविट जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं. तर या दोन गाईडलाईन्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्यात. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे तुम्हाला 30 तारखेपर्यंत म्हणजे 30 जूनपर्यंत ही कामे करणे अत्यावश्यक आहे. तर श्रोत्यांनो, तुम्हाला आता वेळ भरपूर झालेला आहे, टाईम खूप वाढतोय, तर आपण पुढच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, अनेक गाईडलाईन्स जारी करण्यात आलेल्या आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही महत्त्वाचे मुद्दे पाहणे बाकी आहे, तर चॅनलशी तुम्ही जुळून राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील गाईडलाईन्सची चर्चा करणारच आहोत. आता मात्र इथे थांबणे गरजेचे आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत पाहत रहा, चॅनलशी जुळून राहा. धन्यवाद, नमस्कार.